सुरुवात मी दोन हजार सतरा साली दोनशे पक्षापासून केली आणि आज जवळपास पन्नास हजार घराच्या हजाराच्या आसपास पक्षी आहे आपल्याकडे. तर कोंबडी खत हे एक ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये खूप महत्त्वाचं घटक समजला जातो. यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं खाद्य या खतामध्ये. तर इथले लोकलचे जे farmer आहेत ते सगळे माझ्याकडून कोंबडी खत विकत घेऊन जातात. एक साधारण दहा ते बारा दिवसाला पाच हजार बॉयलर पक्षी ऑन अन ॲव्हरेज निघतो माझा. तरुणांना एवढंच आव्हान करेन की फक्त एक उंदरांची शर्यत असते त्यासारखं नोकरीच्या मागं न लागता एक स्वतःसाठी स्वतःचं छोटं छोटं का असेना पण साम्राज्य स्वतःचं बनवा. नमस्कार, माझं नाव अविनाश मोहन झुंजकर, राहणार अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर ब्रॉयलर फार्मिंग ह्या क्षेत्रामध्ये दोन हजार सतरापासून मी कार्यरत आहे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालं होतं, डी एड झालं होतं, पण एक नोकरीपेक्षा काहीतरी चांगला पर्याय असावा या अर्थाने मी या धंद्याकडे उतरलो आणि सुरुवात मी दोन हजार सतरा साली दोनशे पक्षापासून केली आणि आज जवळपास पन्नास हजार घराच्या हजाराच्या आसपास पक्षी आहे आपल्याकडे. ह्याला तीन टप्प्यामध्ये आपण खाद्य देतो. सुरुवातीला पहिल्या दिवसापासून एक साधारण बारा ते तेरा दिवसापर्यंत प्री स्टार्टर म्हणून एक प्रकार असतो, ज्यामध्ये प्रोटीनची लेवल जास्त असते आणि खाद्याचा आकार छोटासा असतो. म्हणजे ते स्पेशली त्या लहान पिल्लांसाठी बनलेलं असतं की ज्याचा हाडाचा सांधा मजबूत झाला पाहिजे, पक्षाची वाढ व्यवस्थित झाली पाहिजे. त्यानंतर मधल्या स्टेजमध्ये आपण त्यांना स्टार्टर देतो. स्टार्टर म्हणून खाद्य आहे, त्यामध्ये साधारण तेरा चौदा दिवसापासून ते चोवीस पंचवीस दिवसापर्यंत ते स्टार्टरचं खाद्य देतो आपण आणि त्यानंतर पंचवीसाव्या चोवीसाव्या दिवसापासून ते विक्रीपर्यंत आपण त्यांना फिनिशर देतो. याचा मार्केटिंगचा विषय घ्यायचा झाला तर स्वतःच्या माझ्या वैयक्तिक गाड्या आहेत आणि पूर्ण तालुक्याच्या परिसरामध्ये माझ्या स्वतःच्या गाड्या फिरून माझ्या स्वतःचे गिऱ्हाईक आहेत, त्या ठिकाणी मी स्वतः माझा माल विकतो. तर कोंबडी खत हे एक ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये खूप महत्त्वाचं घटक समजला जातो. यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं खाद्य या खतामध्ये. तर इथले लोकलचे जे farmer आहेत ते सगळे माझ्याकडून कोंबडी खत विकत घेऊन जातात. माझ्या टोटल दहा अकरा शेड आहेत आणि कंटिन्युअसली बॅचेस चालू असतात. एक साधारण दहा ते बारा दिवसाला पाच हजार बॉयलर पक्षी ऑन अन ॲव्हरेज निघतो माझा कंटिन्युअस. आपल्या परिसरामध्ये बॉयलरच्या कोंबड्या मोठ्या प्रमाणात खपतात. दहा दिवसाला पाच हजार पक्षी ही क्वांटिटी काही खूप मोठी नाही, ते आरामशीर थोडा माल विकतो माझा. आणि काही वेळेस उन्हाळ्यामध्ये वगैरे रेट जास्त असतो त्यावेळेस मी वन टाईम प्लेसमेंट करतो चाळीस पन्नास हजार पक्ष्यांची. त्यावेळेस मात्र मग कर्नाटक असेल, हैदराबाद असेल किंवा बाहेरच्या मुंबईकडच्या गाड्या वगैरे बोलून पण मी माल भरतो एकदम वन टाईम.
काय किती उलाढाल होत असेल वर्षात?
विषय उलाढाल घ्यायचा तर वन सी आरच्या पुढे जाते उलाढाल साधारण.
काय तरुणांना काय आव्हान करा?
तरुणांना एवढंच आव्हान करेन की फक्त एक उंदरांची शर्यत असते त्यासारखं नोकरीच्या मागं न लागता एक स्वतःसाठी स्वतःचं छोटं छोटं का असेना पण साम्राज्य स्वतःचं बनवा की छोटासा कोणताही व्यवसाय असेल किंवा कुठलाही उद्योग असेल किंवा मग शेतीचा जोडधंदा असेल, असं काहीतरी करून स्वतःचं स्वतःसाठी काहीतरी तयार करा.